मुंबईतील उरण शिळफाटा येथील घटनांच्या निषेधार्थ चंद्रपुरात राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे निषेध आंदोलन. अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा द्या, बेबीताई उईके यांची मागणी. राज्य शासनाने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. दुसरीकडे मात्र महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. गेल्या महिनाभरात उरण आणि शिळफाटा येथे महिलांवर अमानुषपणे अत्याचार करून त्यांचा निर्दयपणे खून करण्यात आल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे राज्यात महिलांची सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. राज्यात महिलांची सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. महिलांवर होणाऱ्या या अत्याचाराच्या घटनांच्या निषेधार्थ चंद्रपूर जिल्हा राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांच्या सूचनेनुसार महिला जिल्हाध्यक्षा बेबीताई उईके यांच्या नेतृत्वात देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या, राजीनामा द्या, अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, न्याय द्या, न्याय द्या, या यशस्वी शिंदेला न्याय द्या अशा घोषणा देत निषेध आंदोलन करण्यात आले. या मागणीसाठी चंद्रपूर जिल्हा राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीने तीव्र निषेध आंदोलन करण्यात आले.
चंद्रपूर जिल्हा राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने महाराष्ट्र राज्यामध्ये मुलींवर, महिलांवर जो अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे, या घटना राज्यामध्ये घडत आहे. हा घटना अतिशय घृणास्पद घटना आहे. शिळफाटामध्ये जी घटना घडली ही अतिशय माणुसकीला काळिंबा फासणारी घटना आहे. या घटनेचा आम्ही सर्वप्रथम चंद्रपूर जिल्हा राष्ट्रवादी महिला काँग्रेसतर्फे जाहीर निषेध करते. या राज्यामध्ये या राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी लाडकी बहीण योजना काढली, पण लाडकी बहीण योजना काढली पण त्याच बहिणीवरती या महाराष्ट्र राज्यामध्ये अत्याचार होत आहे, त्यांना ठेचून मारून टाकल्या जात आहे. गृह खातं काय करत आहे? या झोपी गेलेल्या सरकारला आम्ही जागा करण्यासाठी आणि ज्या उरणमध्ये आणि शिळफाटामध्ये जी घटना घडली या महिलांना, या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी हे प्रकरण गृह विभागातर्फे आम्ही मागणी करतो की गृह विभागाने तात्काळ या नराधमाला यांच्यावरती कारवाई करून तात्काळ त्यांना फासावर चढवावं, अन्यथा आम्ही राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या पदाधिकारी माफ करणार नाही. कारण आपण बघितलं की या महाराष्ट्रामध्ये अत्याचाराच्या प्रमाणामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे आणि या राज्यामध्ये लाडकी बहीण योजना काढून आज बघितलं, लाडकी बहीण योजना म्हणता आणि त्याच बहिणीवरती या राज्यामध्ये बलात्कार होत आहे. गृहमंत्री काय झोपी गेलेले आहे? या गृहमंत्र्याला, झोपीचं सोंग घेतलेल्या गृहमंत्र्याला जागा करण्यासाठी हे आज आम्ही आंदोलन करत आहे. आम्ही असं म्हणणार नाही की लाडकी बहीण आहे, तुम्ही 1,500 द्या, पण या राज्यामध्ये महिलांवर अन्याय अत्याचार होत आहे याचं सुद्धा गृह खात्याने गांभीर्याने लक्ष देऊन माझ्या महाराष्ट्रातल्या महिलांना, युवतींना न्याय दिला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि यापुढे अशाच पद्धतीचं जर गृह खातं काम करत असेल तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा राजीनामा द्यावा, कारण हे सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे.